नमस्कार माता भगिनींनो, तर तुमच्यासाठी सर्वात मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. तर माझी लाडकी बहीण मार्च महिन्याच्या हप्त्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवायचं, पैसे तुम्हाला आजपासून यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे तुम्हाला 10 तारखेला पैसे आले नाही, 11 तारखेला पैसे आले नाही, पण आजची शेवटची तारीख होती 12 मार्च, पण आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि मॅसेज पण यायला सुरुवात झालेली आहे. तर ज्या ज्या महिलांना फरवरीचे पैसे आलेले आहे त्यांनी मार्च महिन्याचे पैसे आले की नाही आले लगेच चेक करून घ्यायचं. आणि जर मेसेज आला नसेल तर तुम्ही आपलं बॅलन्स चेक करून घ्यायचं. तर बघा मॅसेज कशा प्रकारचं आहे. तर बघा महिलांनो, डिअर कॅन्डिडेट पेमेंट ऑफ 1500 रुपये क्रेडिट, ठीक आहे. अकाउंट नंबर या ठिकाणी दिलेला नाही आहे, ठीक आहे. तर बघा 7 मार्चला तुम्हाला फरवरीचे पैसे पाठवण्यात आलेले होते. महिला दिनी तुम्हाला 7 मार्चला पैसे पाठवण्यात आलेले होते माझ्या लाडकी बहिणीचे. आणि आता 1500 रुपयाचा मेसेज आलेला आहे. पहा 11 वाजता, म्हणजे आताच 10-15 मिनिटापूर्वी हे पैसे पाठवण्यात आलेले आहे. 11 वाजता हे मेसेज पाठवण्यात आलेला आहे, डिअर कस्टमर पेमेंट ऑफ 1500, ठीक आहे. आणि या ठिकाणी तारीख तुम्ही चेक करू शकता, 12 मार्च, अकाउंट नंबर या ठिकाणी दिलेला आहे. तर महिलांना पैसे यायला तुम्हाला सुरुवात झालेली आहे, ठीक आहे. तर 10 मार्चला पण पैसे आले नव्हते, 11 मार्चला पण पैसे पाठवण्यात आले नव्हते, पण आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. पहिला हप्ता जो फरवरीचा तो 7 मार्चला पाठवण्यात आलेला होता आणि मार्चचा जो हप्ता आहे तो तुम्हाला 12 मार्चलाच पाठवण्यात आलेला आहे, ठीक आहे. महिला दिनानिमित्त तुम्हाला 3000 रुपये या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले होते. तर 12 मार्चला तुम्हाला हे पैसे पाठवायला सुरुवात झालेली आहे. महिला दिनीचे 1500 रुपये तुम्हाला अगोदर आलेले आहे 7 मार्चला आणि उर्वरित 1500 रुपये आहे हे आजपासून यायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक लाडक्या बहिणींनी आपापलं बँक बॅलन्स चेक करून घ्यायचा, आपला SMS check करून घ्यायचा. तर महिलांना ही खूप आनंदाची बातमी आहे. तर आजपासून मार्च महिन्याचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आपलं बँक बॅलन्स चेक करायचं. बऱ्याचदा काय होतं की SMS तुम्हाला येत नाही, पण आपलं बँक बॅलन्स हे तसं चेक करत राहायचं. तुम्हाला माहिती आहे की तुमच्या अकाउंटमध्ये किती बॅलन्स आहे. तर जर तुम्हाला 1500 रुपये आले असेल तर 100% तुमच्या अकाउंटचं बॅलन्स या ठिकाणी जास्त दाखवणार आहे. तर बघा आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे, पण काही महिलाला आज पैसे न येता उद्या येऊ शकते, काही महिलाला 14 तारखेपर्यंत पैसे येऊ शकते. असं जरुरी नाही आहे की आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे तर संपूर्ण महाराष्ट्रात आजच्याच दिवशी पैसे येऊन जाईल. हे पैसे तुम्हाला 1, 2, 3 या 3 दिवशीमध्ये पाठवल्या जाण्याची शक्यता आहे. तर घाबरायचं काही कारण नाही. ज्या महिलाला आज पैसे आले नाही त्यांनी उद्या किंवा परवाची वाट पाहणे गरजेचं राहणार आहे. 14 मार्चपर्यंत तुम्हाला हे 1500 रुपये येऊन जाईल. तर महिलांना यामध्ये महत्त्वाचं असं की जर काही महिलांना फरवरीचा हप्ता आला नसेल तर या महिलांना 3000 रुपये या ठिकाणी पाठवण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवायचं, जर तुम्हाला फरवरीचा हप्ता आला नसेल, फरवरी महिन्याचे पैसे आले नसेल, तुम्हाला या एकखट्टे या ठिकाणी 3000 रुपये पाठवण्याची शक्यता आहे. मग 3000 तुम्हाला या ठिकाणी येऊ शकते. जर तुम्हाला फरवरीचा हप्ता पण नाही आला, मार्चचा हप्ता पण नाही आला, तर होऊ शकते काही कारण असं तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केला जाऊ शकते, तुम्हाला अपात्र केला जाऊ शकते. कारण महिलांना अपात्र करण्यासाठी सुरुवात अगोदरपासून झालेली आहे आणि तुमचा पण अर्ज या ठिकाणी अपात्र होण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला फरवरीचे पैसे आले नसेल तर मार्च महिन्यासोबत तुम्हाला 3000 रुपये येऊ शकतात. जर फरवरीचे पण पैसे आले नाही, मार्चचे पण पैसे आले नाही, समजून जा तुमचा अर्ज या ठिकाणी अपात्र झालेला आहे. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर 100% तुमचा अर्ज या ठिकाणी अपात्र होऊ शकते.
तर चारचाकी वाहन असलेल्या महिलांची अगोदरपासून पडताळणी सुरू झालेली आहे आणि बऱ्याचशा महिला या ठिकाणी अपात्र केलेले आहे. अमरावतीमध्ये 22,000 महिला अपात्र केलेल्या आहे, यवतमाळमध्ये 25,000 महिला अपात्र केलेल्या आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये तर हा आकडा सर्वात मोठा आहे. लक्षात ठेवा, आजपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे मार्च महिन्याचे. जर तुम्हाला आज पैसे आले नाही तर तुम्हाला 14 मार्चपर्यंत वाट पाहावी लागेल. ठीक. तर महिलांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. फरवरीची पण आली आहे, मार्चचे पण पैसे आलेले आहे. जर तुम्हाला पैसे आले असेल तर तुमचा जिल्हा कमेंट करून सांगायचा आणि फरवरीचे आले की नाही आले, मार्चचे आले की नाही आले हे पण कमेंट करून सांगायचं. हे व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.